कल्याणमध्ये एका परप्रांतीय तरुणाकडून एका मराठी रिसेप्शनिस्टला मारहाण झाली आणि हा सर्व प्रकार कल्याण पूर्वेतील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये घडला. त्यानंतर जर आपण बघितलं तर या प्रकरणावर अनेक प्रतिक्रिया समोर आल्या आणि चर्चा सुरू झाली की हा परप्रांतीय तरुण नेमका कोण आहे. त्याचं नाव Gokul Jha असं आहे आणि त्यानंतर या गोकुळवर नेमके कुठले कुठले गुन्हे दाखल आहे हे सुद्धा आपण पाहिलं. मात्र याच गोकुळनं मे महिन्यामध्ये एक गुन्हा केला होता आणि या गुन्ह्यामध्ये तो आरोपी होता, मात्र पोलिसांच्या हाती तो लागला नाही आणि या संदर्भात डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होता. मात्र त्यानंतर त्याच्यावर कोळसेवाडीमध्ये सुद्धा गुन्हा दाखल झाला आणि कोळसेवाडीच्या गुन्ह्यामध्ये त्याला जामीन मिळाला. जामीन मिळाल्यानंतर त्यानं हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारे एका मराठी तरुणीला मारहाण केली. आता मुद्दा उपस्थित असा होतोय की मे महिन्यामध्ये सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता, मात्र या प्रकरणाचा तपास नेमका कशा पद्धतीने झाला यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. कारण जर मे महिन्यातच हा गोकुळ पोलिसांना सापडला असता तर आत्ताचा जो प्रकार घडला आहे मराठी तरुणीला मारहाण केल्याचा, तो प्रकारच घडला नसता असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत आत्ता पीडित तरुणीचे वकील आहेत, तर ते आपल्याला थेट या संदर्भात माहिती देणार आहे. सर, स्वागत आहे आपल्या लोकमतमध्ये. काय सांगाल, आज कोर्टामध्ये नेमकं काय घडलेलं आहे आणि कशा पद्धतीने या गोकुळची हिस्ट्री आहे?
Gokul Jhala आज दुसऱ्या रिमांड कामी मेहरबान कोर्टात हजर केलं होतं कल्याणला. त्याच्यामध्ये मेहरबान कोर्टाने त्याची आज न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी केलेली आहे. त्याच्यावरती जर बघितलं तर ऑलरेडी उल्हासनगर येथे एक गुन्हा दाखल आहे, डकैतीचा आर्म्स ऍक्टचा गुन्हा दाखल आहे CR 22/2018. त्याप्रमाणे कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये एक गुन्हा दाखल आहे, तो सुद्धा डकैतीचा गुन्हा आहे, BNS 309(4) प्रमाणे आणि इतर कलमांप्रमाणे तो सुद्धा दाखल होता. याच गुन्ह्यामध्ये कोळशेवाडीच्या नुकताच तो रिसेंटलीच जामिनावरती बाहेर सुटला आणि त्याच्यानंतर त्याने हा सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. या सर्व गुन्ह्यांच्या अगोदर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये मे महिन्यात साधारणतः गुन्हा रजिस्टर नंबर 509/2025 हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये या आरोपीने रात्रीच्या वेळेस <clears throat> Nandivali काकाढाबा परिसरात एक वॉचमॅनवरती विनाकारण त्याला बोलवलं, त्याला विचारलं की इथला भाई कोण आहे, तो म्हटला मला काय माहिती नाही, आणि त्याने त्याच्यावरती तो रिटर्न जाताना सपासप चॉपरने वार केलेले होते. त्या गुन्ह्यामध्ये तो पाहिजे आरोपी होता. पोलिसांनी त्याच्यामध्ये तत्परता दाखवली नाही, त्याच्यामध्ये हयगय केली, त्यामुळे हा गुन्हा घडलेला आहे असं मला तरी वाटतं.
याच गुन्ह्यामध्ये आज सदरच्या गुन्ह्यामध्ये या आरोपीला आज न्यायालयीन कोठडीचा हुकूम झाल्यानंतर पोलिसांनी जो हा प्रलंबित 326 गंभीर दुखापतीचा म्हणजेच आत्ताची भारतीय न्याय संहिता कलम 115(2), 118(2) व इतर कलमांप्रमाणे जो गुन्हा दाखल होता मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आणि ज्याच्यामध्ये हा आरोपी फरार होता, पोलिसांना सापडून येत नव्हता, त्याचा ताबा मागितला होता. त्याच्यावरती मेहरबान कोर्टाने त्यांना परवानगी दिली आहे ताब्यासाठी आणि त्यांचा जे पण आहे उद्या रिमांडसाठी त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे.
उद्या पोलीस जो आहे त्या आरोपीला ताब्यात घेतली, मात्र यापुढचा तपास नेमका पोलिसांनी कशा पद्धतीने केला पाहिजे? कारण याच्या अगोदरचा जो कोळसेवाडीतला गुन्हा होता त्यामध्ये संबंधित आरोपीला जो आहे तो जामीन मंजूर झाला होता. मात्र आता जो तपास होणार आहे, मे महिन्यामध्ये जो गुन्हा झालाय आणि प्लस ह्या तरुणीचं प्रकरण आहे, तर या एकंदरीतच प्रकरणामध्ये आता पोलिसांनी त्यांच्यावरच आतापर्यंत कुठली कलमं लावलीत आणि इथून पुढे त्या कलमांमध्ये वाढ होणं अपेक्षित आहे का?
याच्यामध्ये पोलिसांनी आता उद्या त्यांना पोलीस कोठडी मिळाल्यानंतर हा जो गंभीर दुखापतीचा जो गुन्हा होता ज्याच्यामध्ये त्यांनी चॉपरने त्या जो पीडित मुलगा आहे त्याच्यावरती वार केलेले आहेत, तर ते सगळं जमा करणं, त्याच्यावरती कठोर कारवाई करणं, या आरोपीसोबत इतर 2 मुलं सुद्धा त्यांच्या गाडीवरती होती त्यांचा शोध घेणं, मग ही जे संघटित जी गुन्हेगारी करतायत, आता या गोकुळ झाचं जर आपण हिस्ट्री बघितली तर सगळं 34 म्हणजे ग्रुपमध्ये यांनी गुन्हे केलेले आहेत. संघटित टोळी
तडीपारी या संदर्भात लागणं आवश्यक आहे का गोकुळ?
जी साहजिक आहे, तडीपारी वगैरे जर याला केली असती तर एवढी त्यांनी गुन्हे केलेच नसते. याची जी सुरुवात आहे ऍक्च्युली याला बघायला गेलं, हा Gokul Jha जो आहे हा उल्हासनगर मधला स्थानिक रहिवासी होता. त्याच्यावरती उल्हासनगरमध्ये प्रचंड गुन्हे दाखल आहेत, चोरी आणि आर्म्स ऍक्ट, डकैती इत्यादी प्रकारचे. त्यावेळेस जर उल्हासनगर पोलीस आणि उल्हासनगरचे माननीय पोलीस उपायुक्त यांनी जर त्याच्यावरती तडीपारीचा प्रस्ताव हे करून जर त्याला हद्दपार केला असतं तर कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये जो नुकताच गुन्हा दाखल झाला, मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये जो गंभीर दुखापतीचा गुन्हा दाखल झाला आणि आत्ताच्या घडीला या रिसेप्शनिस्ट मुलीसोबत पीडितेसोबत जो गुन्हा दाखल झाला, हे 3 गुन्हे कुठेतरी थांबले असते नक्कीच प्रमाणामध्ये.
सुरुवातीला गोकुळला कोर्टात हजर केल्यानंतर 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली होती. नंतर न्यायालयीन कोठडीची सुनावणी जी आहे ती कोर्टाकडून करण्यात आली आणि आता पुन्हा पोलिसांनी अर्ज केला. तर या प्रकरणामध्ये एकंदरीत कशा पद्धतीने तपास सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटतं की या प्रकरणामध्ये पोलीस राजकीय दबाव म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टींचा दबाव म्हणा, हा जो आरोपी आहे याने कोर्टात सुद्धा तमाशा केला होता, गदारोळ घातला होता. हा पत्रकारांनी काय विचारलं तर पत्रकारांना सुद्धा खुलेआम धमकावत आहे. पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये असताना सुद्धा तो पोलिसांशी अरेरावी करत आहे आणि इतर धुमाकूळ घालत आहे असं मला कळलेलं आहे. म्हणजे इन शॉर्ट हा याला कसल्याच कायद्याची भीती नाहीये, म्हणून याच्यावरती कडक कायदेशीर कारवाई होऊन हा बाहेर कसा नाही येणार याची पूर्ण तसदी आणि याची काळजी पोलिसांनी घेतली पाहिजे आणि याच्या विरुद्ध सक्षमपणे निडरपणे कसल्याही दबावात न येता कोणत्याही राजकीय दबावाला किंवा कोणत्याही गोष्टीला पोलिसांनी बळी न पडता याच्यावरती कठोर पाऊल उचलले पाहिजे आणि कायदेशीर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून हा भविष्यात कोर्टातून जामिनावरती बाहेर येणार नाही.
आणि पुन्हा अशाच प्रकारचे जे गुन्हे आहेत ते रिपीट होण्याची शक्यता होणार नाही.
नक्कीच, तर आपण बघितलं, माझ्यासोबत पीडित तरुणीचे वकील होते हरीश नायर. त्यांनी गोकुळची एकंदरीतच हिस्ट्री सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे मे महिन्यामध्ये नेमकं काय घडलं होतं आणि त्या संदर्भात गोकुळ हा वॉन्टेड होता. त्याच वेळेला जर गोकुळ सापडला असता तर त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारचा धिंगाणा घातला नसता. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला आजच लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोसह मयुरी चव्हाण, कल्याण डोंबिवली.